नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चोवीस हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे सातशे तेरा क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे सत्याहत्तर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे एक हजार पाचशे क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे सातशे चाळीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये.